दिवाळी हा एक मोठा उत्साहाचा सण असतो. सर्वांच्याच घरी दिवाळी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. नवनवीन गोष्टींची खरेदी केली जाते. परंतु या दीपोत्सवाच्या काळातही अनेकांच्या घरात अंधारच असतो. नवीन कपड्यांची खरेदी परिस्थितीमुळे शक्य नसते. गरजू व्यक्तींना बऱ्याच संस्था, संघटना मदतीचा हात पुढे करतात. यातच कुटे फाउंडेशन जळगाव जामोद नेहमीच गरजू व्यक्तींना तसेच प्राण्यांना सुद्धा मदत करीत असते. यावर्षी थंडीचे दिवस लक्षात घेता कुटे फाउंडेशन कडून स्वेटर, ब्लँकेट, उबदार कपड्यांचे वाटप करण्यात आले व दिवाळी सण लक्षात घेऊन साड्यांचे सुद्धा वाटप करण्यात आले. कुटे फाउंडेशनच्या सारिका कुटे यांच्यासमोर सरिता प्रकाश बावस्कार यांनी नांदुरा खुर्द येथील गरजू महिलांना मदत व्हावी यासाठी प्रस्ताव मांडला व सारिका कुटे यांनी तो प्रस्ताव मंजूर करून नांदुरा खुर्द येथील गरजू महिलांपर्यंत सरिता बावस्कार यांच्यामार्फत गुरुवार रोजी साड्या पोहोचवल्या व त्यांचे वाटप केले. सर्व लाभार्थी महिलांनी कुटे फाउंडेशनचे आभार मानले व यापुढेही गरजू व्यक्तींना मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी सरिता बावस्कार, प्रकाश बावस्कार व इतर महिला उपस्थित होत्या.
मी सरिता बावस्कर. कुटे फाउंडेशन ही एक संस्था आहे, ते गरजूंना नेहमी मदत करत असते. आता या हिवाळ्यामध्ये त्यांनी गरजूंना स्वेटर, मफलरी तसेच चादर वाटल्या आणि साड्यासुद्धा वाटल्या. तर कुटे फाउंडेशनच्या सारिका कुटे मॅमसोबत माझी ओळख झाली व मी त्यांना प्रस्ताव मांडला की नांदुरा खुर्द येथे सुद्धा काही गरजू महिला आहेत, त्यांनासुद्धा मदतची आवश्यकता आहे, म्हणून त्यांनी माझा प्रस्ताव मंजूर करून मला काही साड्या दिल्या व मी त्या गरजूंपर्यंत पोहोचल्या. मी अशी अपेक्षा करते की कुटे फाउंडेशन असेच आम्हाला मदत करत राहील व गरजूंपर्यंत आम्ही ती मदत पोहोचवू.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.